इकडून तिकीट डिक्लेअर झालेलं होतं, म्हणून माझ्या प्रचाराला उशीर झालेला आहे. सिद्धनाथ वाडगाव मधूनच मी या गणाला सुरुवात केलेली आहे. एकही गाव झालेलं नाही आणि एकही घर झालेलं नाही माझं. आणि मला घर परत जाणं आहे सगळ्या इकडं, कारण की तुमचे जे उमेदवार आहे ते सगळ्यांच्या परिचयाचे आहे, मी परिचयाची नाही अजून, आणि माझं कामही परिचयाचं नाही. त्यांची गरज होती सगळ्यांना, त्यांना कोणाची मते मते करावं लागली नाही. मी आंबेवळ गटातून कपाट या निशाणीवरच 2012 निवडून आले. ते जेव्हा तुम्ही याला निवडून दिले तेव्हा मी तिकडे निवडून आले. मला कोणी विचारत नव्हतं. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणजे असे सर्वसामान्य होते जिल्हा परिषदला, मला कोणीच विचारत नव्हतं. यांना सगळे विचारत होते आणि यांची गरज होती सगळ्यांना, माझी कोणालाच गरज नव्हती. मी फक्त किती महिने वाट पाहिली माहितीये का? 6 महिने. का पाहावं लागली मला वाट? मला सगळे कर्मचारी, अधिकारी सगळ्याचा मायना घ्यावा लागला. कोण कसं काम करतं, कुठं कसं काम करायचंय, कोणत्या खात्यात कसं काम करायचंय, लोक कसे काम करून घेतात, पदाधिकारी कसे काम करतात, कर्मचारी कसे काम करतात. फक्त 6 महिने लागले मला. 6 महिन्यानंतर हे जे किंग ठरले त्याच्यानंतर यांचं सगळं तेव्हाच भागून गेलं. आणि भगवंताच्या कृपेने यांचं नशीब एवढं चांगलं आहे, अर्ध बांधकाम सभापती झाले जिल्ह्याचे. असे अर्ध बांधकाम सभापती झाले, मग त्याला वादच नाही राहिला लगेच. पण जेव्हा हे अर्ध बांधकाम सभापती झाले तर यायना फक्त कॅबिनला माणसं नुसते बसूनच ठेवले, नुसते बसून ठेवले यांनी. आणि हे माणूस हे आपण स्वतः माणूस हे विसरूनच गेले. ते फक्त पशुसारखे वागायला लागले, नुसते पशुसारखे. यांच्या कॅबिनला थांबणाऱ्या माणसाचं मी 4-4 दिवसात कामं केले, 4-4, 6-6 महिने, 12-12 महिने यांनी जेव्हा त्यांच्या कॅबिनला ठेवलं त्या लोकांची कामं मी केले, एकटीना मी केले. मला नंतर किम ठरायची गरज पडली नाही आणि मला कोणत्या पदाची बी गरज पडली नाही. मी यांना यांच्या पदावरच कधीच निवांत बसून दिलेलं नाही, कधीच नाही बसून दिलं यांच्या पदावर यांना निवांत. यांच्या गैर टायमाला जाऊन यांच्याकडून सह्या घेतलेल्या आहे मी. आणि यांना आम्ही 50 लाख रुपये सोडून यांना मतदान केलं, 50 लाख रुपये सोडून. आणि यांनी माझेच 80 लाखाचे काम विकून टाकले. मी स्वतः झगडून झगडून 80 लाखाचे कामं घेतले माझ्या सर्कलमध्ये. आणि यायला नंतर सत्ता आल्यानंतर त्यांना हाती धरून माझे 80 लाखाची कामं पळवले. यायला एवढी तर जाण ठेवायला पाहिजे, ते फुकट मतदान अर्ध बांधकाम सभापती माझ्यामुळे झालेले, माझ्या मतदानामुळे, माझ्या मतदानामुळे झालेले ते. आणि त्या टायमाला दुसऱ्या टर्मला मी अध्यक्षाच्या रेसला होते, अध्यक्षाच्या रेसला होते मी. ते बी सर्व पक्षीय एकमेव जिल्हा परिषद सदस्य असे होते, एक जरी किंग ठरले तर मी 62 जिल्हा परिषद महिला एका बाजून केलेल्या होत्या. 2 वर्ष झाले आम्हाला एकाही महिलेला काम नव्हतं, एकाही महिलेला काम नव्हतं. म्हणजे महिला जिल्हा परिषद सदस्य यांनी फक्त मतदानापुरते घेतल्या, सत्ता स्थापन केली, नंतर त्यांना कोणीच विचारणार नाही.
फक्त 15 मिनिटात सभा वळवली होती मी, 15 मिनिटात. आणि महिला इकडे केलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी हर एक कामामध्ये महिलांना सहभाग घेतला. तेव्हा काय मी पक्षाचे होते का? अपक्षच होते. मी काय कुठे किंग ठेवले, माझ्याकडे काय पद होतं का? पण मी स्वतः काम शिकले, काम करायला शिकले, काम कसं करायचं हे महिलांना बी शिकवलं. 32 महिलांना काम कसं करायचं ते मी शिकवलं. आणि आता मला शिकायची गरज नाही. ये ना ज्यांच्या बायको उभा केलेल्या आहे, कशासाठी केलेलं आहे? त्या घरातच राहणार आहे. मी घरात नाही राहणार आहे. माझ्या मागं कोणी नाही. मागं पुढं गोसाई रड, मी आणि माझा बाप झोळी घेणार आहे आणि चालणार आहे. जिथं भाकर भेटली तिथं खाणार आहे आणि जिथं झोपायला जागा भेटली तिथं झोपणार आहे. आम्ही 5 वर्ष फक्त काम करणार आहे, नुसतं काम. अशोक जाधवला हे बऱ्यापैकी गावातले लोक ओळखतात, बऱ्यापैकी. त्याचं काम कसं आहे, त्यानं जीवन कसं घातलेलं आहे आणि तो काम कसा करतो. आणि इथून पुढे आम्ही कामच करणार आहे. जिल्हा परिषद कोणत्या आमदाराची, कोणत्या खासदाराची, कोणत्या मंत्र्याची नाही. ही जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य कोणाची राहत असतं? सर्वसामान्य जनतेच राहत असतं. तिथं सर्वसामान्य जनता थकून भागून ग्रामपंचायत, पंचायत समिती इकडून थकून जिल्हा परिषदला येतात आणि हे टपून राहते. कधी मरत आणि कधी गिधाड आम्ही लोचकं तोडी, ते टपेलच राहते. हे गिधाडाने लोचके तोडायला, एखादं चांगलं आलं कुत्र्याने पिसळ्याने त्याच्या धावायला, त्याच्यासाठीच राहते ते. यांची तेच धंदे, हे त्याच जातीचे. मला काही बोलायची आणि सांगायची तुम्हाला गरज नाही, तुम्ही स्वतः अनुभवलेले ते. यांनी विहिरी बी खाल्ल्या, यांनी गावगोठे बी खाल्ले. हे ना 5 वर्ष यांचा कार्यकाळ संपल्यानंतर हे जेव्हा जशापासून शासन लागू केलंय शासनाने, तेव्हापासून यांनी ना ग्रामपंचायत धरल्या, गावगावाचे भांडणं धरले, पोलीस स्टेशनला तडजोड यांनीच केली, भांडणं यांनीच लावले, तडजोड यांनीच केली, पैसे यांनीच खाल्ले, पैसे बी यांनीच खाल्ले. राहिला गडळीचा विषय. गडळीनं आपल्याला आलं रोग खाल्लेला आहे, टॉयलेट बी खाल्लेले, घरकुल बी खाल्लेले. आणि झालं मावशीला तर माझ्या काहीच येत नाही.